तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shahu Phule Shahu Ambedkar यांचा विचार महाराष्ट्रातील घराघरात पोहोचवणारे लोककवी वामनदादा कर्डक यांना वैचारिक आदरांजली वाहण्यासाठी बुलढाण्यात 2 दिवसीय राज्यस्तरीय साहित्य संमेलन होत आहे. ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते 27 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता संमेलनाचे उद्घाटन झाले. तत्पूर्वी शहरातून संविधान दिंडी काढण्यात आली होती. सुप्रसिद्ध कथाकार विलास सिंदगीकर हे संमेलनाचे अध्यक्षस्थानी असून शेतकरी नेते रविकांत तुपकर हे स्वागताध्यक्ष आहेत. लोककवी वामनदादा कर्डक यांच्या कर्तृत्वाची व विचारांची महती नागरिकांना व्हावी या उदात्त हेतूने सदर स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले असून यासाठी जिल्ह्यासह राज्यभरातील साहित्यिक व मान्यवरांची विशेष उपस्थिती राहणार आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.